राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दुष्काळात 13वा महिना, अवकाळी पाऊस काही थांबेना, जगणे काही सुधरेना. जेईई परीक्षेत आलेला आशिष गवई निघाला भामटा. आज लोकसभेत जीएसटी विधेयकावर चर्चा. भोकरच्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षाची निवड 10 मे रोजी होणार. आज लोकशाही दिनाचे जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. दर 3 वर्षांनी एकदा मराठी कॅलेंडरमध्ये अधिक मास येत असतो आणि तो अडचणीचा समजला जातो, म्हणून दुष्काळात 13वा महिना अशी म्हण पडली आहे. यावर्षी निसर्गाच्या अवकृपेने हा 13वा महिना आलेला आहे. यावर्षी दर महिन्यात अवकाळी पाऊस, वादळी वारे आलेले आहे. इतक्यात शेतकरी आत्महत्याही झालेल्या आहेत. पण निसर्गाने मात्र आपला बागड उतरवण्याचे काही सोडलेले नाही. काल झालेल्या अवकाळी पावसासह प्रचंड वादळी वारे वाहिले. यामुळे जागोजागी झाडे पडले, विजेच्या तारा, खांब कोसळले, अनेक ठिकाणी गारा पडल्या, मोठ्या प्रमाणावर हानी झाली. रस्त्यावर पाणीच पाणी वाहू लागले. या पावसामुळे जनजीवन विस्कटले. नागरिकांच्या घरावरची पत्रे उडून गेली. काही ठिकाणी सिलिंग पडला. नागरिकांची अचानक झालेल्या पावसामुळे धांदल उडाली. या निसर्गाच्या प्रकोपामुळे नागरिकांची झोपच उडाली. काही वेळासाठी विद्युत पुरवठाही खंडित झाला होता. 46 ग्रीन हाऊसही वादळी वारे व पावसामुळे फाटले गेले. जेईईच्या परीक्षेत बुलढाण्याचा दुर्गम भागातील मागासवर्गीय आशिष गवई देशात पहिला आल्याची बातमी सर्वत्र झळकली आणि सर्वत्र आशिषचा बोलबाला सुरू झाला. मात्र जेईईच्या परीक्षेत आशिष चक्क नापास झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आशिषने त्याला 360 पैकी 346 गुण मिळाल्याचा दावा केला होता. मात्र त्याला परीक्षेत केवळ 11 गुण पडल्याचं पुराव्याअंती समोर आलं आहे. अकोल्यातील प्राध्यापक प्रशांत देशमुख यांनी गेल्या 4 दिवसापासून या प्रकरणातील तथ्य तपासली आणि यानंतर पत्रकार परिषदेत त्यांनी ही धक्कादायक माहिती उघड केली आहे. विशेष म्हणजे जेईईचा निकाल कधीच मेलद्वारे पाठवला जात नाही. मात्र आशिषनं आपला मेल सादर करत माध्यमांची दिशाभूल केली. त्यामुळे आशिष गवईचा खोटारडेपणावर सर्व स्तरावरून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत.
देशात वस्तू आणि सेवा कर प्रणाली लागू करण्यासाठी आवश्यक घटना दुरुस्ती विधेयकावर आज लोकसभेत चर्चा होणार आहे. गेल्या आठवड्यात अर्थमंत्री अरुण जेटलींनी याविषयीची चर्चेला सुरुवात केली होती. जीएसटी विधेयकावर आज चर्चा होणार आहे. हे विधेयक घटना दुरुस्तीचं असल्याने सरकारकडे दोन्ही सभागृहात 2/3 बहुमत असणं आवश्यक आहे. जीएसटी विधेयक पास झाल्यास देशात लावण्यात येणाऱ्या सर्व अप्रत्यक्ष कर रद्द होऊन त्याची जागा फक्त वस्तू आणि सेवा कर या नावाने लावण्यात येणारा हा एकमेव कर घेईल. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भोकर येथील नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसनं बहुमत मिळवत आपली सत्ता आणण्याच्या प्रयत्नात यश संपादन केलं आहे. यात अपक्ष निवडून आलेले साहेबराव सोमेवाड हे काँग्रेससोबत असल्याने नगराध्यक्ष पदाची माळ त्यांच्याच गळ्यात पडणार हे आता निश्चित झालं आहे. ही निवड 10 मे रोजी होणार आहे. भोकर नगर परिषदेच्या निवडणुकीत 19 पैकी काँग्रेसने 12 जागा जिंकल्या होत्या, पण 2.5 वर्षासाठी नगराध्यक्ष पद अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. पण या प्रभागातील काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. यामुळे बहुमत काँग्रेसचे असले तरी नगराध्यक्ष मात्र भाजपचा होणार असे चित्र निर्माण झाले आहे. पण नवीन शासन निर्णयानुसार जात वैधता प्रमाणपत्रासाठी शिथिलता मिळाली व जात वैधता प्रमाणपत्र पाठवले असले तरी त्यास नगराध्यक्ष होता येते. यामुळे व अपक्ष उभे असलेले साहेबराव सोमेवाड हे आता काँग्रेसकडे आले नसल्याने सोमेवाडच आता नगराध्यक्ष होणार हे निश्चित झाले आहे. सदरील नगराध्यक्ष पदाची 5 व 6 मे पर्यंत अर्ज घेऊन दाखल करावायचे आहे.
6 मेला छाननी होणार आहे. याबाबत हरकती नोंदवून न्यायालयात जाण्यासाठी 7 मे ते 9 मे कालावधी राहणार आहे. 10 मे रोजी भोकरच्या तिसऱ्या नगराध्यक्षाची निवड होणार आहे. सदरील पदासाठी सोमेवाड यांचीच वर्णी लागणार असून उपनगराध्यक्ष पदासाठी सूर्यकांत पाटील चिंचाळकर यांचे नाव चर्चेत आहे, पण अंतिम निर्णय काँग्रेस कमिटीचाच असणार आहे. राज्य शासनाच्या वतीने प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार लोकशाही दिन म्हणून पाळावयाचा आहे. सोमवार दिनांक 4 मे 2015 रोजी सार्वजनिक सुट्टी होती, त्यामुळे सदरचा लोकशाही दिन मंगळवार दिनांक 5 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिन आयोजित करण्यात आला आहे. या दिवशी महसूल, ग्रामविकास, नगर विकास, पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, राज्य परिवहन, सहकार पोलीस, कृषी व जिल्हा पाणी पुरवठा समन्वय अधिकारी, जिल्हा स्तरावरील प्रमुख अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात हजर राहतील. सकाळी 10 वाजेपासून निवेदनाची नोंदणी 12:30 पर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर लगेचच प्राप्त झालेल्या अर्जावर निवेदनावर म्हणणे ऐकून घेण्याच्या कामास सुरुवात करण्यात येईल. या दिवशी प्राप्त होणाऱ्या जनतेच्या तक्रारी, अडचणी एकत्रितरित्या समजावून घेऊन त्या शक्य तितक्या लवकर सोडविण्यात येतील. ज्या प्रकरणात कालावधी लागणार आहे अशा प्रकरणी पुढील महिन्याच्या पहिल्या सोमवारी होणाऱ्या उपक्रमात मागील अर्जांवर कारवाईची माहिती देण्यात येईल, असे जिल्हाधिकारी यांनी कळविले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राज्यातील बहुतांश जिल्हा बँकेसाठी आज मतदान. भारत हा सध्या जगातील सर्वाधिक इंटरनेट वापरणाऱ्या यादीत तिसऱ्या स्थानी. रतनलाल कुरीला यांच्या घरी चोरी, 19,500चा माल चोरून नेला, अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल. शिक्षण संस्थांनी विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासावर भर द्यावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आजचे वाढदिवस: आकाश कोकरे, बाळासाहेब देशमुख, गोविंद नरदळे, कमलेश काकानी, तेजस शेट्टी, गुंजन संगेवार या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दुष्काळात 13वा महिना, अवकाळी पाऊस काही थांबेना, जगणे काही सुधरेना. जेईई परीक्षेत आलेला आशिष गवई निघाला भामटा. आज लोकसभेत जीएसटी विधेयकावर चर्चा. भोकरच्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षाची निवड 10 मे रोजी होणार. आज लोकशाही दिनाचे जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.